नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कसे आहात भावी अधिकाऱ्यांनो? तर आता अपडेट आलेले आहे दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीची अपडेट नवीन आलेली आहे. म्हणून ह्या वर्षी दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी तयारीला लागायचं आहे. दोन हजार पंचवीस ची मोठी अपडेट आली आहे. या वर्षी वातावरण गाव गाजवायचं, देश गाजवायचं, नाव गाजवायचं आणि आपलं नाव मोठं करायचं. मित्रांनो, तुमच्या स्वप्नपूर्ती पूर्ण करण्यासाठी अपडेट आलेले आहे. दोन हजार चोवीस सॉरी पंचवीस ची अपडेट आलेले आहे. तर लागा तयारीला, जोरामध्ये तयारीला लागायचं. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र शासनाकडून एक नवीन अपडेट आलेले आहे. ती अपडेट अशी आहे, तुमची जी नोटिफिकेशन डेट आहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये, पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये तुमचं नोटिफिकेशन डेट रिलीज होईल असा अंदाज गव्हर्नमेंटने आपल्याला वर्तवलेला आहे. दोन सप्टेंबर पंधरा पर्यंत, सप्टेंबर पंधरा, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, आता चालू आहे जुलै, जुलै सत्तावीस तारीख आहे, आज संडे आहे. अजून तुमच्याकडे एक ते दोन महिना आहे आणि पूर्ण अभ्यास करायला तुमच्याकडे तीन चार महिने आहेत. तर यावर्षी तुम्हाला पोलीस भरतीचं नाव गाजवायचे, तुमच्या वर्दी छातीवर लागायचे आणि आपल्या बापाचं, गावाचं, देशाचं नाव सज्ज जगामध्ये कीर्ती तयार करण्यासाठी तुम्हाला हा अभ्यास करून सिलेक्शन करायचं आहे. तर मित्रांनो, सप्टेंबर दोन हजार पंचवीस नोटिफिकेशन डेट आलेली आहे. दोन हजार पंचवीस ही नोटिफिकेशन डेट आहे. ती कधीपर्यंत होईल? ती पंधरा सप्टेंबर सप्टेंबर पर्यंत तुम्हाला नोटिफिकेशन ऑफिशियली गव्हर्नमेंट कडून देण्यात येईल. आता सप्टेंबर नोटिफिकेशन आल्याच्या नंतर लगेच ऍप्लिकेशन डेट सुद्धा त्याच मंथ मध्ये येण्याची शक्यता आहे. नवे नवे येणारच आहे. हे तुम्हाला अपडेट शासनाकडून भेटलेलं आहे, म्हणून तुम्ही जोरात तयारी करायची आहे. आता पोलीस भरती व्हायचं म्हणलं की एवढं सोपं नाही आणि तसं पाहायला गेलं तर अवघड पण नाही दादू, कारण की पंचवीस, चोवीस, तेवीस, बावीस, वीस आणि आपला जर पोलीस खात्याचा इतिहास बघितला तर मोजून जर तुमच्या मनामध्ये जिद्द असेल, सातत्य असेल, चिकाटी असेल, तुम्ही सहा महिने तयारी करून, एक वर्ष तयारी करून, नवे नवे तीन ते चार महिने तयारी करून सुद्धा तुम्ही पोलीस भरती, पोलीस खात्यामध्ये शंभर टक्के सक्सेस होऊ शकता. आणि तुमच्या ज्या काही अठरा पिढ्या, सात पिढ्या किंवा इथून पाठीमाग पूर्वजांच्या जेवढ्या काही पिढ्या, तुमचं दारिद्र्य, तुमची गरिबी, तुम्हाला समाजाने दिलेले टोमणे आणि छाती वर करून जगण्यासाठी तुम्हाला जे लागणार आहे ती छातीवर तुमच्या बापाचं नाव लागणार आहे, खांद्यावर, छातीवर आणि मनामध्ये जिद्द असणार आहे, तर तुम्ही देश सेवा करण्यासाठी सज्ज होणार आहे. पण केव्हा? ते तुम्ही ज्यावेळेस अभ्यास कराल, तयारी कराल आणि पोलीस खात्यामध्ये तुमचं नाव गाजवाल, नाव उंचवलाल, मेहनत कराल, त्यावेळेस हे शक्य आहे.
ऍप्लिकेशन डेट सुद्धा सप्टेंबर मध्येच येणार आहे. त्यानंतर तुमची फिजिकल टेस्ट होईल, रिटन टेस्ट होईल आणि फायनल मेरिट लागेल. आता फिजिकल टेस्ट म्हटलं तुम्हाला प्रचंड अंग मेहनत करावं लागेल. तुमची मॉर्निंगला उठून रोज सकाळी रनिंग करावं लागेल, तुम्हाला पुशअप मारावं लागतील, डिप्स मारावं लागतील, चेस्ट क्रिएट करावं लागेल आणि पोलीस खात्याच्या ज्या काही रिक्वायरमेंट आहेत त्या तुम्हाला फुलफिल करावं लागेल. त्यावेळेस तुमचं फिजिकल मध्ये शंभर टक्के सिलेक्शन होणार. जर ही मॉर्निंग ट्रिक आतापासूनच तुम्ही अप्लाय करायला सुरू करा. सकाळी चार वाजता उठा, तुमचं दिवसभराचा पूर्ण शेड्यूल लिहून काढा, रनिंग, एक्सरसाइज, व्यायाम आणि रात्रीच्या वेळेस अभ्यास. दिवसभरात तुमचे काही काम असतील किंवा दिवस रात्र करा, काही काम सगळे बाजूला सोडून द्या. जर तुम्हाला वर्दी पाहिजे असेल तर दिवस रात्र चार ते सहा महिने अभ्यास तुम्हाला करावाच लागेल, प्लस अंग मेहनत करावं लागेल. आता यामध्ये ऍप्लिकेशन डेट आल्याच्या नंतर तुमचे डॉक्युमेंट पण रेडी असायला पाहिजेत. असं नको वेळेवर, म्हणजे तहान लागली की विहीर खोदायला आपल्याला नको, वेळेच्या अगोदर आपण सज्ज असलो म्हणजे युद्धापूर्वी जर तलवारीला धार लावून ठेवली ना तर युद्धामध्ये तलवार साप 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 चालते, जेणेकरून तुम्ही युद्ध जिंकण्यामध्ये तुमची खूप मोठी मदत होते. म्हणून तुमचे काही जे डॉक्युमेंट्स आहेत, जसं की तुमचं आता बऱ्याच लोकांचे पॅन कार्ड सुद्धा नसतात, आधार कार्ड नसतात, त्याला वेळ आहे चार सहा महिने, तेवढ्या वेळेमध्ये तुम्ही आता आधार कार्ड तर असेल, पॅन कार्ड, तुमचं आधार कार्ड, तुमचे शालेय जीवनातले जे काही documents, mark T C, L C, तुमचं अजून काय बाकी नावामध्ये चेंज असेल, काही गडबड असेल, ते सगळे प्रोसेस अगोदर रेडी करून ठेवा. आणि दुसरं, अंग मेहनतीला घाबरायचं नाही, खचायचं नाही आणि विदाउट फेल रेग्युलरली एक्सरसाइज करायची, रनिंग करायची, चेस्ट बनवायची, गोळाफेक करायचा, ग्राउंड करायचं, अभ्यास करायचा आणि एकदम जिद्दीने सातत्याने पेटून उठायचं. यावर्षी दोन हजार पंचवीस ला तुमच्या अंगावरती खाकी वर्दी लागलीच पाहिजे. जर नाही लागली तर तुमच्या जगण्याला काहीच अर्थ राहणार नाही. जर तुमचं ध्येय असेल तर शंभर टक्के ते पूर्ण होणार. म्हणून म्हणतोय, डेट यायच्या अगोदरच, नोटिफिकेशन यायच्या अगोदरच आजपासून, आत्ताच्या पुढच्या क्षणापासून तयारीला लागा. म्हणजे तुमचं स्वप्नपूर्ती साकार होण्यास जास्त वेळ नाही. तुमचं स्वप्न दोन हजार पंचवीस मध्ये कंप्लीट होणार आहे. आणि पोलीस खात्याची एक नव्हे दोन नव्हे तब्बल दहा हजार ओपनिंग आहेत, म्हणजे तुम्हाला स्कोप भरपूर आहे, भरपूर मोठ्या प्रमाणात स्कोप आहे. तुम्ही तयारी या अगोदर करतच असता आणि त्या तयारीच्या अनुषंगाने इथून पुढे अजून सहा महिने खूप जोरामध्ये तयारी करायची आहे. दहा हजार जागा निघलेल्या आहेत आणि तुम्हाला त्या पूर्णपणे यशस्वीरित्या पार करून तुमचं स्वप्न वर्दीचं साकार करायचं आहे. बघ, यावर्षी गाजवायचं म्हणजे गाजवायचं. आता वेळ थोडीच आहे, पण जर तुम्ही मेहनतीने जोरात कष्ट केले, अभ्यास केला तर शंभर टक्के तुम्हाला वर्दी तुमची कोणीच तुमच्या नशिबातला हिरावून घेऊ शकत नाही, ही मी हमी देतो. यासाठी आता रिटन एक्झाम असते, फिजिकल असते, नंतर मेरिट लिस्ट असते. या दोन तीन सिंपल सिंपल प्रोसेस आहेत ज्या तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने सहजरित्या पार करू शकता, क्रॉस करू शकता. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळेस स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली, स्वराज्य उभा करायचं होतं, त्यावेळेस महाराजांनी एकदम शून्यातून सुरुवात केली होती. त्यांच्याकडे काही नव्हतं, ना जास्त मुबलक प्रमाणात सैन्य होतं, ना कुठलं काही ना काही काही, पण त्यांनी जिद्द होती तर त्यांनी अवघ्या तीस ते चाळीस वर्षामध्ये स्वराज्य उभा केलेला आहे. अगदी त्याच प्रकारे आपल्याला शून्यापासून आपल्या वर्दीपर्यंत जाण्याचा प्रवास हा खरंच छत्रपती शिवाजी महाराजांनी जी आपल्याला जगण्याची, शिकण्याची आणि वेगवेगळ्या प्रेरणादायीची गोष्ट जी शिकवल्या आहेत त्यावर आपण अवलंबून राहून आपला वर्दीचा प्रवास पूर्ण करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, तुम्हाला हे अपडेट देण्यासाठी आज एक मी थोडं छोटं लेसन घेतलं आहे, सेशन घेतलं आहे, ते तुम्हाला उपयोगी ठरेल. आणि जर तुम्हाला पोलीस भरतीमध्ये काही डाऊट असेल किंवा काही ऍप्लिकेशन फॉर्म, डॉक्युमेंटेशन, काही काही इश्यू असू द्या, मला कमेंटमध्ये हे करा, मी त्याच्यावरती सविस्तर व्हिडिओ बनवेल. आता दोन हजार पंचवीस पोलीस भरती वर्दीसाठी तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. तुमच्या रिटन एक्झाम आहेत त्यासाठी आपल्या चॅनलवरती सगळ्या बेसिक ट्रिक्स, ऍडव्हान्स एक्झाम मध्ये विचारल्या जाणाऱ्या प्रश्नावर सुरळीतपणे आपण सेशन्स घेत आहोत. डेली डे टू डे आपला रोज व्हिडिओ होत आहे, तो पहा, तोही तुम्हाला खूप अत्यंत उपयुक्त ठरेल. अशा प्रकारे तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या भावी वाटचालीस शुभेच्छा आणि माझ्याकडून सलाम. जय हिंद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट सोबत, नवीन ट्रिक सोबत, नवीन आपल्या अभ्यासाच्या कन्सेप्ट सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद.